एक गुंठ्याचा प्लॉट आहे. आपण याच्यामध्ये 4 इंच नांगरलं आहे. आता इथे आपल्याला उभा मांडव करून पालेभाजी आणि वेलभाज्या लावायच्या आहेत. आणि हे जे सगळं असणार आहे हे सूक्ष्म तुषार सिंचनाखाली असणार आहे. हे असे 6-6 फुटावर आपण खांब लावून घेतलेत. आता हे नांगरल्या जमिनीमध्ये सारख्या आकाराचे मांडव आणि मांडवासाठी आधारासाठी बांबू लावणं चाललंय. 6 फूट बाय 8 फूट असं वाफा होईल एक हा. या वाफ्यामध्ये पालेभाजी पेरली जाईल आणि मांडवावरती वेलभाज्या चढतील. ते बांबू खाली जमिनीत जावे म्हणून त्याला टोक काढायला लागतात. तो तिथे टोक काढतोय. आणि हे इथे जमिनीमध्ये भोग पाडून पहारीने त्याच्यामध्ये ते बांबू ठोकून बसवणार. आणि सगळे मांडव एकमेकांना उभा आडवा हा पिलर झाला तयार आणि वरती आडवे तारेचे बीम येणार आणि मग याला नंतर इरिगेशन सिस्टीम बसवणार. हे जे कडेला आपलं शेत तयार करतोय भाजीपाल्यासाठी, तर त्याच्या पश्चिम दिशेला हे काही उंच वाढलेली झाडं आहेत. त्याच्यामध्ये गिरीपुष्प आहे आणि हे मुचकुंद आहे. तर त्याची उंची आपण कमी करणार आहोत. आणि ती उंची कमी करताना त्या दुपारी त्याच्यावर पडणारी सावली भाजीपाला पिकावर ती कमी करतोय. आणि दर 3 वर्षांनी आपण उंची कमी करून ते जे फांद्या आहेत त्या फांद्यामधली पानं जी आहेत ती खत म्हणून आपण वापरतो. दांडे आहेत ते जळण करायला, कोळसा करायला किंवा बेड करायला, कायमस्वरूपी बेड करताना त्याच्यावर आपण ते वापरतो. आणि ह्याची जी वरती पानं आहेत, जे नवीन पाने जेव्हा येतील खाली, ती डिनर डिश ट्री म्हणजे पत्रावळीसारखं एक अखंड पान असतं, त्याच्यामधनं आपल्याला नाश्ता करता येतो. आणि हे पश्चिमेच्या बाजूला आहे तर दुपारचं ऊन नको पडायला आणि अधिक वादळामध्ये झाडं पडली तर ही त्याच्या इथे बाजूला वायर आहे, त्याच्यावर पडून सगळंच बंद होऊ नये या दृष्टिकोनात आपण त्याची उंची कमी करत असतो 3-4 वर्षांनी.
झाडं तोडताना काळजी घेतली जाते की बाजूच्या झाडावर शक्यतो पडू नये आणि वायरवर पडू नये. सगळे उभे मांडवासाठी बांबू लावून झालेत. वरती त्याला आडवी तार पण बांधून झाले. मध्ये खांबाच्या ओळीमध्ये एक छोटासा चर मारलाय आणि त्या चरामध्ये आपण कडुनिंबाची पेंड, भाताचं तूस, बोनमील असं त्यात घातलंय. ते झाकून टाकणार आपण आणि झाकल्यानंतर त्याच्यावरती वेलभाज्या लावणार, म्हणजे वेलभाज्यांना जरा जास्त ताकद मिळेल. मध्ये सगळं जे आहे ते गिरीपुष्पाचा पाला जो आपण इकडनं तोडला, तो तोडलेला सगळा पाला शक्य तेवढा आपण याच्यामध्ये तो टाकला आहे. आणि हे जे उभे काठ्या लावल्यात हे आहे हे मायक्रो स्प्रिंकलर आहेत, तर ते या खांबांना बांधणार, म्हणजे सूक्ष्म तुषार सिंचनाने या सगळ्या भाज्यांना पाणी मिळणार. आणि हे खांब लावले याच्यावरती आपण जाळं विणणार आणि त्याच्यावरती सिंचन आधारित पालेभाज्या आणि वेलभाज्या असे बहुस्तरीय पीक रचना करणार. हे चरा कर मारून आपण जे खत भरलंय ते खत आता बुजवायचं काम चालू आहे. हे खत बुजवलं म्हणजे खताची गुणवत्ता वाढते आणि ओलं राहून वाढणाऱ्या पिकाला त्याची मदत होते. सिंचन व्यवस्था आपली तयार झाली आहे. तसे आता आपल्या मधल्या रिकाम्या जागेमध्ये आपण गिरीपुष्प सगळ्या कडेचा तोडून इथे टाकणार आहोत. ते टाकतोय आता आणि अजून टाकायचा बाकी आहे. हा 2 ते 3 दिवसात पाला गळेल. मग काठ्या उचलून घ्यायच्या आणि जो पाला आहे तो जमिनीमध्ये काढून टाकायचा माती बी पेरताना. आणि इथे दोऱ्या लावून होईसर साधारण 4 दिवस अजून लागणार आहेत, तर ते 4 दिवसामध्ये हा पाला गळून जाईल आणि काठ्या उचलता येतील. हे सगळं गिरीपुष्प आच्छादन करून झालंय. ठिबक सिंचनाच्या सगळ्या सोयी तुषार सिंचनाच्या झाल्यात. तिकडे एक झाड अजून कापायचं राहिलंय, ते कापून घेतोय. आणि मांडवाच्या दोऱ्या जाळी करण्याचं काम चालू आहे.
जशी जाळी होईल तोपर्यंत 4 दिवसात हे गवत गिरीपुष्पाच्या फांद्या पालं सुकेल आणि ते उचलून घेऊन आपल्याला लागवडीला तयार होईल. नमस्कार. मांडवासाठी आपण हा दोरा वापरतो. हा दोरा जो आहे अशी चादर मिळते, ही किलोमध्ये मिळते, 120 ते 200 रुपये किलोनी असते. याचं जे दोऱ्याची जाडी आहे त्याप्रमाणे ती मिळते. आता हा जो दोरा आहे ही सगळी चादर टायर रिमोल्डिंग करण्याकरता वापरतात, म्हणजे टायरमध्ये घालतात. तसे ह्याची गुणवत्ता खूप छान असते आणि हे किती जरी मी असं तोडायचा प्रयत्न केला तरी तुटणार नाही आणि हे ताणणारही नाही. तर ही जी दोरी आहे ही 3 ते 4 वर्ष आरामात टिकते. याचं जाळं पण विकत मिळतं, पण आपण आपल्या गरजेनुसार आपल्या सोयीनुसार जाळं विणतो. ते जाळं कसं विणायचं आपण बघूया. वासे याची उंची जी आहे ती माझ्या मनगटाला टेकेल एवढी आहे, म्हणजे इथून वरती वाढलेली वेलभाजी आपल्याला काढता येते. याच्या वेलाचा आधार म्हणून वरती लोखंडी तारे, मध्ये लोखंडी तारे आणि इथे आडवी दोरी बांधलेली आहे. आता ही जी दोरी आहे ही आपण याच्यावरनं याला गाठ मारून एक रचना करतो. मग ही इथे गाठ मारली म्हणजे हे जे आहे हे सगळं एकत्र जोडलं गेलं. असं सगळं पूर्ण असं आपलं जाळं करता येतं. इथे जाळं केलेलं आहे ही. आता हे जे आहे खालपासून वरपर्यंत, म्हणजे हे जे ओढलं गेलं तरी त्याचं जे वजन आहे ते सगळीकडे विभागलं जाईल आणि हा मांडव वरती आडवा इथे बांधलेला आहे असा, म्हणजे मांडव असा हलणार नाही किंवा असाही हलणार नाही. अशा पद्धतीने मांडव तयार केला की आपले वेल खूप चांगल्या पद्धतीने वाढतात. आणि उभ्या मांडवामध्ये म्हणजे असा जमिनीला 90 अंशात केलेला म्हणजे ऊन सगळं मिळतं आणि वरती आडवा केला तर त्याला आडवा मांडव म्हणतात. तर हा मांडव गरजेनुसार आपल्याला करायचा असतो.